सर्वांना वाटत आहे माझं लग्न झालं की काय. हाय, मी स्वाती. तर झालं असं, जायसाठी निघाले आहोत ब्रह्मपुरीला.
आम्ही इथे
बस स्टॉपवर एक पण ॲटो मिळायला काही खाली नाही. बसचा टाइम पण माहित नाही तर बस पण सुटून गेली. खूप वेळानंतर आम्हाला ॲटो मिळाली. वडसाला जायचं म्हटलं की आमगावच्या रस्त्याचा व्ह्यू खूप भारी वाटतो. आणि ही आहे वडसाची वैनगंगा.
आणि नदी
आम्ही ब्रह्मपुरीमध्ये पोहोचलो आणि आम्हाला घ्यायला ताई आली. गेल्या गेल्या आमच्या मॅडमनं आपलं डोकं गेटला आपटून टाकलं आणि बोलते, आले आले आशीर्वाद मिळाला. आम्ही गेल्या गेल्या दोघी पण किचनचं फर्निचर बघायला गेलो. आम्हाला यायला चक्की दुपार झाली होती. मग ताईने आमच्यासाठी पोहा बनवला आणि आम्ही सर्व पोहा खाण्यासाठी धावा मारलो. तसं पण आम्हाला भूक खूप लागली आणि खाण्यावर किती पण कंट्रोल करतो मला तरी खाण्यावर कंट्रोल काही होत नाही.
आणि
मी व्हॉइस केला आणि इकडे त्यांनी दोघींनी भांडी घासली.
नाही
ताई बोलते, आलीच आहेस तर आता वटसावित्रीची फोटोशूट करून घे.
घेतलं.
मग आम्ही मस्त साड्या वगैरे बघितलो आणि मी रेडी झाली. आणि माझं लग्न वगैरे काही झालं नाहीये. मी फोटोशूटसाठी फक्त वडाची पूजा केली. मी व्हिडिओ तर बनवली, पण मला ताकायला खूप भीती वाटत होती. खूप विचार केल्यानंतर व्हिडिओ अपलोड केला. तर माझं वटपौर्णिमेचा लुक कसं वाटलं तुम्हाला? नंतर आम्ही पोळ्या करायला बसलो तर आमच्या मॅडमनं एक नंबर पोळी बनवली. तसे तिला पोळ्या वगैरे करता येतात, पण काय माहित कशी फाटून गेली पोळी. स्वयंपाक झाला आणि आम्ही जेवण करायला बसलो. मी चिकन खात नाही तर माझ्यासाठी पनीरची भाजी बनवली.
लो.
तर असं होतं आजचा माझा दिवस. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.